इतकं तर एकोप्याने राहतोय आम्ही आता तुम्ही बघताय किती चांगलं बोलतोय मी किती चांगलं राहण्याचा प्रयत्न करतोय महाराष्ट्र राज्याचं राजकारण शुभेच्छा मी त्यांना देतोय याच्यापेक्षा काय केलं पाहिजे मुख्यमंत्री आले ते लग्नासाठी आले होते त्याच्यामुळे लग्नाच्याच चर्चा होत आहे काय नाही लोकसभेच्या संदर्भात काही चर्चा झाल्या नाही ते मंजूड गावी त्यांच्या कडे लग्न ते तिथे आले होते ते कॅज्युअल चर्चा झाल्या राजकीय चर्चा नव्हत्या नाही शिंदे साहेबांच्या जीवावर आमचं सा राजकारण चाललेलं आहे माननीय मुख्यमंत्री शिंदे साहेबांच्या जीवावर राजकारण करतो कारण आम्ही मी निवडून आल्यानंतर मी महायुतीला पाठिंबा दिला महाविकास आघाडीला पाठिंबा दिला होता ते अडीच वर्षाच्या काळामध्ये जे भोगलं ते आता दीड वर्षात त्याचं समाधान आहे माननीय मुख्यमंत्र्यांच्या माध्यमातून मोठ्या प्रमाणात विकास काम होत आहे कार्यकर्त्यांनाही दिलासा आहे आणि खूप सुंदर पद्धतीत एक विकास काम मुक्ताईनगर विधानसभा मतदारसंघात करता आलं पण खऱ्या अर्थानं त्यांचे आभार मानले तितके कमी आहे आणि भविष्यात त्यांची साथ राहील अशीच मला असं याच्याबद्दल शंका आहे फायदा होईल वाटतं पण मी महाराष्ट्रात फायदा होईल सांगतो आपल्याला महाराष्ट्र राज्यातल्या आता बेचाळीस त्रेचाळीस अठ्ठेचाळीस सीट निवडून येते अशी स्थिती निर्माण झाली आहे रोहिणी नाही त्याच्यात मी काय बघणार आता शेवटी खडसे साहेबांचा आणि खडसे परिवाराचा मुद्दा आहे तो त्यांनी निर्णय घ्यायचा आहे तुम्ही एकनाथराव यांच्या विरोधात गुण हे दाखल ते आता एकाच प्रश्न त्या सगळ्याच गोष्टी एकाच वेळात विचाराल तर पुढच्या टायमाला आपल्याला भेटायला बोलायला काही राहणार नाही बोलू आपण त्या विषयात पण त्यांना सपोर्ट केलेला आहे आणि माझं माननीय मुख्यमंत्री शिंदे साहेबांना सगळं विश्वास आहे त्यांचं स्वागत वगैरे करण्याची त्यांना आवश्यकता नाही ते स्वतःच तेवढं कॅपेबल आहे स्वागत नाही केलं तरी ते चांगल्याबद्दल काम करतील आणि राज्यातल्या अठ्ठेचाळीसच्या अठ्ठेचाळीस जागा निवडून आणण्यासाठी त्यांचा खूप मोठा वाटा असेल असं मला वाटतंय कठीण काळामध्ये शरद पवारांनी त्यांना साथ दिली होती आणि आज ते पुन्हा भारतीय जनता पार्टीमध्ये प्रवेश करत आहेत तो राष्ट्रवादीचा विषय त्याच्यात माझा काय समजा कठीण काळामध्ये शरद पवारांनी त्यांना शरद पवारांनी त्यांना या लोकसभा महाराष्ट्राचं केलं होतं आता या संदर्भात शरद पवार साहेबांनी विचार केला पाहिजे किंवा एखादा राष्ट्रवादीने बोललं पाहिजे ते तर स्टार प्रचारक यादी परवा दिवशी मी बघितली जात मी पण बघितलं खडसे साहेबांचं नाव खडसे साहेब स्टार प्रचारकच आहे आता इथे स्टार प्रचारक होतील ते भाजपमध्ये और त्यांचा इतका उपयोग महाराष्ट्र राज्यामध्ये भारतीय जनता पार्टीला होईल की मला असं वाटतं आता अठ्ठेचाळीसच्या डेड जागा निवडून येतील अशी स्थिती निर्माण झाली आहे कारण तेवढा आवाक्याचा माणूस आहे काही काळापूर्वी त्यांना जर अडगट टाकलं होतं असं झालं असलं तरी आत्ता खूप चांगलं काम त्यांच्या माध्यमातून महाराष्ट्र राज्यात उत्तर महाराष्ट्रात जळगाव जिल्ह्यात आणि मुक्ताईनगरमध्ये होईल असं मला वाटतं विरोधात म्हणजे काय ते इथल्या तात्विक विरोध होता आमचा काही वैयक्तिक विरोध नव्हता खडसे साहेबांचा माझा काही जमिनीचा वाद नाही आहे त्याच्यामुळे तो तात्विक विरोध होता आणि तो विरोध त्या विषयाला घेऊन होता तो काही असा वैयक्तिक विरोध थोडीच होता जशी स्थिती येईल तसं आता कशी कशी स्थिती येते कारण महायुतीमध्ये महाविकास आघाडीमध्ये परत तशी स्थिती निर्माण झाली तशी स्थिती आता निर्माण होऊ नये अशी ईश्वरचरणी प्रार्थना असेल तशी स्थिती निर्माण झाली तर आता त्याला काय करणार आहे यावरूनच रोहित पवार म्हणतात की खोट्या फैडींनी एकनाथ खडसेंना ब्लॅकमेलिंग केलंय मी या विषयावर काही बोलू शकत नाही ते रोहित दादांनी त्या संदर्भात बोलले ते रोज दादांचं म्हणणं किती खरं आहे किती खोटं ते त्यांनीच क्लिअर करावं कारण खोट्या फायली वगैरे काही नसतं असं मला वाटतं मी काय सांगू शकतो आता खडसे साहेब घर वापसी करताय या गोष्टीची चर्चा संबंध राज्यभर आहे आणि जळगाव जिल्ह्यात एक मोठा संभ्रम आहे आता थोड्या वेळापूर्वी बाईट पाहिली तर त्यांनी स्वतःच तसं क्लिअर केलं की मी भाजपामध्ये जातो आहे पण अजून संभ्रमावस्था आहे ते जाणार कधी आहे कसं आहे जाण्याचं त्यांचं तर हे नियोजन सगळं आल्याशिवाय त्याच्यावर काही बोलता येईल मला असं वाटत नाही ऑलरेडी मी महाविकास आघाडीमध्ये आहे त्याच्यापुढे प्रचार करण्याची आवश्यकता आणि प्रचार करलाच मी आणि रक्षाताईंनी मुक्ताईनगर बोदोड आणि रावेरमध्ये इतकं काम केलं आहे की त्यांना ह्या मतदारसंघात काही अडचण होती त्याच्यामुळे मी कामच केलं पाहिजे असं काही नाही आहे त्यांनी परवा सांगितलं ना आपल्याला आपल्याच बाईटच्या माध्यमातून मी ऐकलं ते की त्यांच्या माध्यमातून लोकसभेचे जे काम त्यांनी केलं आहे मुक्तायनगर रावेर बोदोडमध्ये इतकं काम केलं आहे आणि शेवटी मोदी साहेबांच्या नेतृत्वाला मा सर्वसामान्यांनी मान्यता दिलेली आहे एवढं खऱ्या अर्थाने मोदी साहेबांचीच निवडणूक ही आहे त्याच्यामुळे मोदी साहेबांच्या आहे सर्वसामान्य व्यक्ती उभा असताना मी तर खासदारांची निवडणूक अशी बघतच नाही मोदी साहेबांचीच निवडणूक अशी बघतो